आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
खंडाळा तालुक्यातील बावडा गावामध्ये श्री दत्त जयंती महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला होता. यावेळी श्री दत्त जयंती महोत्सवाचे नियोजन पवार कुटुंबांनी सुंदररित्या केले होते. श्री दत्त जयंती उत्सव मंगळवार दिनांक 26 डिसेंबर दत्त मंदिर शेरी बावडा केसुर्डी फाटा बावडा रोड पुणे सातारा महामार्गावर प्रवाशांसाठी उत्तम महाप्रसादाची सोय केली होती. तसेच 7 ते 12 महाअभिषेक व होम हवन करण्यात आले. 12 वाजता श्री दत्त जन्मकाळ सोहळा व महाआरती पार पडली. 12 ते 6 महाप्रसादाची उत्तम सोय पवार परिवाराने केली होती. खंडाळा बावडा परिसरातील व बाहेरील गावावरून तसेच बावडा परिसरातील कंपन्यातील कर्मचारी अनेक मान्यवर श्री दत्त जयंती महोत्सवासाठी उपस्थित राहिले होते. दिगंबरा दिगंबरा या जयघोषाने सारा बावडा परिसर भक्तिमय झाला होता. कॅमेरामन सह संदेश चव्हाण, आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक देह परिवर्तनासाठी.